अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मार्गशीर्ष महिना हा कधीपासून सुरू होत आहे आणि यंदा म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षी किती गुरुवार आहेत मार्गशीर्ष महिन्याचे, ते आपण आता जाणून घेऊया. तर आता कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ आता पाहत असाल आपल्या चॅनलवर, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला कोणी विसरू नका. श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. तर बघा, मार्गशीर्ष महिना येत्या दोन डिसेंबरपासून सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना खूप पवित्र मानला जातो. जसं श्रावण महिना महत्त्वाचा मानला जातो, पवित्र मानला जातो, तसाच मार्गशीर्ष महिनासुद्धा खूप पवित्र मानला जातो आणि खूप महत्त्वाचा हा महिना असतो. आणि आता सर्वात महत्त्वाचं, मार्गशीर्ष महिना आला तर त्या महिन्यामध्ये बघा चंपाषष्ठी असते, दत्तजयंतीसुद्धा असते. आणि चंपाषष्ठीला आपण काय करत असतो तर आपल्याला आपल्या कुलदेवांची, खंडेरायाची सेवा करायची असते. जास्तीत जास्त मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आपल्याला त्याचं पारायण करायचं असतं, त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ लवकरच येईल. आणि तसंच बघा दत्तजयंतीसुद्धा आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तर दत्तजयंतीला आपण दत्त महाराजांची सेवा करत असतो आणि स्वामी महाराजांची सुद्धा आपण सेवा करत असतो. गुरुचरित्र पारायण आपण करत असतो. तर या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येणार आहे. तर बघा तुम्हाला मी आता सांगते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची आपल्याला पूजा व्रत करायचं असतं. तर पद्मपुराणामध्ये महालक्ष्मीने या व्रताचे वर्णन केले होते की जो जो कोणी हे व्रत करेल, म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचे हे व्रत करेल, त्याला कधीही धनधान्य समृद्धीची कमी पडणार नाही आणि त्याच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहणार आहे. त्यामुळे आपल्याला हे व्रत करायचं असतं. मार्गशीर्ष महिन्याचे व्रत आपल्या सगळ्यांना करायचं आहे. तर आता आपण जाणून घेऊया की मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजे यंदा दोन हजार चोवीसमध्ये किती गुरुवार आहेत. तर तुम्हाला मी आधी सांगितलं की चार गुरुवार आहेत, तर ते किती तारखेपासून आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता पहिला गुरुवार येतो तो म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये येत आहे. तर पाच डिसेंबर दोन हजार चोवीस वार आहे गुरुवार, या दिवशी आहे. पहिला गुरुवार पाच तारखेला आहे. दुसरा गुरुवार आहे बारा डिसेंबरला आणि तिसरा आहे एकोणीस डिसेंबरला आणि चौथा आहे सव्वीस डिसेंबरला. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे. तर यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे व्रत जे आहे चार गुरुवार, फक्त चारच आहेत, पाच नाही आहेत. बघा कधी कधी काय होतं, कधी पाच येतात तर कधी चार येतात, असं असतं. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे, उद्यापन कसं करता तुम्ही, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये करता का मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर करता, असं करत असाल तुम्ही तर तुमच्याकडे जसे नियम असेल तसं तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला सांगते मी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा ज्या दिवशी आपण उद्यापन करणार आहे शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुवारी सव्वीस डिसेंबरला आहे एकादशी, त्यामुळं तुम्हाला सांगते मी. तर आपल्याला शेवटच्या दिवशी गुरुवारी उद्यापन करायचं आहे का नाही करायचं आहे, तर या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. आणि हे व्रत कोणी करावं, तर हे व्रत मार्गशीर्ष महिन्याचे व्रत कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, याला काही नियम अटी नाही आहेत. मुलगा मुलगी स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. आणि मासिक धर्मामध्ये बघा महिलांनो, ताईंनो, आपल्याला हे व्रत करता येणार नाही. मार्गशीर्ष महिन्याचं व्रत हे पवित्र असतं. तर मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर तुम्हाला हे व्रत करता येणार नाही. तर तुम्ही आजारी असाल किंवा तुमच्या काही अडी अडचणी असेल, तुम्हाला शक्यच नाही पूजा करायला, तर तुम्ही काय करायचं, घरच्यांकडनं तुम्ही पूजा करून घेऊ शकता. आणि समजा तुम्ही जर बाहेर असाल आणि कोणाला शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, कसं व्रत करायचं बाहेर असल्यावर, तर तुम्ही मनोभावे उपवास करा, व्रत करा. आणि तुम्हाला सांगते मी, तुम्ही पूजा वगैरे काही मांडण्याची गरज नाही बाहेर असल्यावर. फक्त तुम्हाला सांगते, जी पोथी असते महालक्ष्मी व्रताची, जी आपण पोथी वाचत असतो ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये, ती तुम्ही फक्त यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण करा, तरी तुम्हाला सांगते तुम्हाला व्रताचं फळ भेटणार म्हणजे भेटणार. असं केलं तुम्ही तरी चालणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा तुम्हाला सांगते मी, ज्यांचे अकरा गुरुवार आहेत आणि मार्गशीर्ष महिन्याचे सुद्धा गुरुवार आहे, तर ते एकत्रित तुम्हाला धरायचे नाहीये. तर का धरायचे नाही, तर बघा या चार गुरुवारमध्ये अकरा गुरुवार तुम्हाला धरता येणार नाही, कारण एका वेळेस दोन व्रत वैकल्य करता येत नाहीत. तर हा एक नियम असतो, म्हणून तुम्हाला मी सांगते. तर तुम्हाला कोणता तरी एकच उपवास म्हणजे व्रत करायचं आहे, तर एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि आपल्याला उद्यापन करायचं का नाही करायचं, तर या संदर्भात लवकरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. आणि पूजा मांडणीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कशी करायची, काय कसं करायचं. तर चला, तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला कोणी विसरू नका. श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. आणि आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.